हाय हॅलो नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं शराज हाऊसमध्ये. थंबनेलवरून तुम्हाला समजलंच असेल की मी आज काय सांगणार आहे. तर मग आपल्या घरी ज्या चांदीच्या वस्तू असतात किंवा दागिने असतात ते बराच काळ तसेच ठेवल्यानंतर किंवा वापरल्यानंतर असे काळे व्हायला सुरुवात होते. चांदी ही खूप दिवस ठेवल्यावर काळी पडते. मग आता आपण तिला घरच्या घरी फक्त एक वस्तू वापरून तिला कशी स्वच्छ करता येईल, सोनाराकडे न जाता चकाकीत करता येईल, हे मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, हे पैंजण मी रोज वापरते, त्याचा कलर किती काळा झाला आहे. सर्वात पहिले आपल्याला अर्धा ग्लास हा पाण्याचा घ्यायचा आहे आणि त्यामध्ये आपल्या घरामध्ये असलेली वस्तू म्हणजेच निरमा पावडर, सगळ्यांच्याच घरामध्ये अवेलेबल असतो निरमा, तो घ्यायचा आहे आणि पाण्यामध्ये टाकून हल हलवायचा आहे. हा निरमा पाच मिनिटामध्ये आपली काळी पडलेली चांदी ही पांढरी करतो. आता काय करायचं आहे, हे घेतलेले पैंजण मी याच्यामध्ये निरम्याच्या पाण्यामध्ये टाकत आहे, तुम्ही बघू शकता अशा प्रकारे. त्यानंतर थोडा वेळ चा आपल्या हातानेच त्याला स्वच्छ करायचे आहे, म्हणजे पाण्यामध्ये बुडवून चांगल्या प्रकारे असं चोळून चोळून घ्यायचे आहे, किंवा तुम्ही त्याला पाच ते दहा मिनटं पाण्यामध्ये बुडवून ठेवले तरी चालेल. चांदीमध्ये अडकलेली घाण किंवा जी माती वगैरे असेल ती निघून जाण्यास सुरुवात होईल. त्यानंतर मग तुम्ही अशा हातावरती घेऊन चांदी स्वच्छ करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे त्याच्यावरती ते पाणी टाकून मी स्वच्छ करत आहे. तुम्ही पहा, चांदी ही स्वच्छ निघायला सुरुवात झालेली आहे. यूट्यूबवरती तुम्ही सर्च केला तर भरपूर प्रकार सापडतील तुम्हाला चांदी पांढरी करण्यासाठी, पण त्याला खूप वेळ लागतो, उकळण्याची झंझट, हे टाका ते टाका आणि गॅसवरती उकळत ठेवा दहा पंधरा मिनटं. यात असे काहीच लागणार नाही, फक्त तुम्हाला निरम्याचे पाणी करायचे आहे आणि त्याच्यामध्ये चांदी ही स्वच्छ चोळून घ्यायची आहे. तर चांदीमध्ये डिझाईन वगैरे असेल तर एक तुम्ही ब्रशही घेऊ शकता आणि त्याच्या साह्याने अशी तुम्ही चांदी घासून स्वच्छ करू शकता. पहा मी कशी घासत आहे. ब्रशनं घासल्यानंतर चांदीमध्ये जे काही अडकलेले कण वगैरे असतात किंवा काळपटपणा असतो तो निघण्यास सुरुवात होईल.
अशा प्रकारे तुम्ही ब्रशने चांदीही स्वच्छ करू शकता. अजून एक शेवटी चांदी चमकवण्यासाठी मी एक तुम्हाला लास्टला एक गोष्ट सांगणार आहे, म्हणजे चांदीला चकाकी येण्यासाठी घरच्या घरी असलेली एक वस्तू वापरली तर अजून बराच फायदा होऊ शकतो. तुम्ही पहा, चांदी घासून किती लखलखीत झालेले आहे आणि ते खाली पाणी दिसत आहे त्याच्यामध्ये किती सारा असा काळपटपणा उतरलेला आहे. यानंतर काय करायचे, हे पाणी ओतून स्वच्छ पाण्यामध्ये चांदी धुवून घ्यायची आहे. हे पैंजण मी आता धुवून घेत आहे, तुम्ही बघू शकता. चांगले स्वच्छ करून झाल्यानंतर तुम्हाला दिसेलच फरक किती पडलेला आहे, फक फक्त एका एक चमचा निरमा वापरल्यामुळे. पहा तुम्ही किती छान चांदी निघाले आहे, एकदम नवीन असल्यासारखंच पैंजण आता वाटत आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर काय करायचं आहे ती जी टीप मी तुम्हाला आता सांगणार आहे. जरा चांदी चमकवण्यासाठी थोडंसं कोलगेट, कोणत्याही ब्रँडचं असू द्या, कंपनीचं असू द्या, ते घ्यायचं, त्या चांदीवरती असं लावायचं, चोळायचं, पाचच मिनिट चोळू शकता आणि त्यानंतर स्वच्छ पाण्यामध्ये हे धुवून काढायचं. चांदीला नवीन चकाकी आल्यासारखं दिसत असेल बघा, पैंजण नवीन असल्यासारखं आता वाटत आहे. कुठे जायचं असेल, कार्यक्रम असेल आणि तुम्हाला जर लवकरात लवकर आपली चांदीची jewellery साफ करायची असेल तर ही एक सिंपल पद्धत आहे जी तुम्ही सहज वापरू शकता आणि आपले दागिने चांदीचे स्वच्छ करू शकता किंवा घरात असलेली कोणतीही वस्तू स्वच्छ करू शकता. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. Thank you.